अनिल पाटील मित्रमंडळातर्फे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त अनिल पाटील मित्रमंडळातर्फे नांदेड येथे क्रेनद्वारे हार घालून, केक कापून, फटाक्याची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व आमदार बोंढारकर यांना त्यांच्या पुढील जीवनातील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील पवार नंदनवनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गजानन चव्हाण, शिवसेना प्रणित अवजड वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख संदीप पाटील लामदडे, नांदेड दक्षिण तालुका उपप्रमुख नागेश पाटील जाधव, विशाल पाटील सोळंके, संदीप पाटील, राम पाटील उमरेकर, बालाजी पाटील जाधव, DM Ubale, Girish More, Shashikant Gade Patil आणि आशिष कृष्णूरकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
विद्यमान आमदार बोंढारकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याकडून काय अपेक्षा आहे?
आज नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या हातून जे गोरगरिबांचं काम होतं आहे, जे तळागाळापर्यंत पोहोचून काम होतं आहे, जे की एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणे, हे जे त्यांच्यातून दिसून येतं आहे, हे अशीच त्यांच्या हातून अजून सर्वसामान्य तळागाळापर्यंत पोहोचून सर्वांची सेवा व्हावी, सर्वांना तळागाळापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांच्या कुटुंबातून जन्माला आलेला हा व्यक्ती आहे. त्याचं जे साध्य आहे, काम करण्याची जे पद्धत म्हणा किंवा जे लोकांची सेवा करतोय आपण त्या पद्धतीनं जे आहे ते उत्तम आहे. आणि माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने, माझ्याकडून मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
विधानसभेचे आमदार बोंढारकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार बोंढारकर साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि मी शिवसेना प्रणित अवजड वाहतूक सेना जिल्हा प्रमुख या नात्याने माझ्या संघटनेच्या वतीने आमदार साहेबाला खूप खूप भरून हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शिवसेना उपतालुका प्रमुख नागेश पाटील जाधव, नांदेड दक्षिण या नात्याने व माझ्या टीमतर्फे नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांचा भरघोस विजय व्हावा व आनंदराव पाटील साहेबांनी बी जास्तीत जास्त प्रयत्न करून विजय कसा मिळवता येईल याच्यावर लक्ष केंद्रित करावे व माझ्या परीने एक उपतालुका प्रमुख म्हणून मला जे जे करता येईल मी ते सर्वतोपरी मी प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.